हॅलो नमस्कार मित्रांनो. तर मित्रांनो, आज मी तुमच्यासाठी परत एक नवीन महत्त्वपूर्ण माहिती, महत्त्वपूर्ण अपडेट आज मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये घेऊन आलोय. तर आज आपण शेतकरी बांधवांसाठी एक महत्त्वाचा अपडेट पाहतोय. तर यामध्ये फळ पिकांना आता तुम्हाला मित्रांनो 3 लाख रुपयापर्यंत कर्ज अनुदान इथे उपलब्ध करून दिले जाणार आहे. यामध्ये जर तुम्हाला भाजीपाला फळपिकांचं उत्पन्न घ्यायचं असेल तर यासाठी भाजीपाला फळपिकांना 3 लाखापर्यंत कर्ज देणारी महत्त्वाची योजना महाराष्ट्र सरकारने इथे सुरू केलेली आहे, ज्या अंतर्गत शेतकरी या योजनेचा लाभ घेऊन चांगल्या प्रकारे फळपिकांचा उत्पन्न इथे घेऊ शकतात. यावर्षी शेतकऱ्यांना वाढीव पीक कर्ज देण्याचं अनुदान महाराष्ट्र सरकारने इथे केलेलं आहे. चला तर याबद्दल कोणती योजना महत्त्वपूर्ण योजना राबविली जाते, या योजनेसाठी अर्ज पात्रता, आवश्यक कागदपत्रे कोणती, अर्ज कोठे करावा लागेल याची थोडीफार माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तसेच या योजनेबद्दलचा ऑफिशियल GR ची माहिती पण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यासाठी आपला व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा आणि ही महत्त्वपूर्ण माहिती आपल्या प्रत्येक मित्रमैत्रिणींना आणि शेतकरी बांधवांना नक्की शेअर करायला विसरू नका. चला तर व्हिडिओ सुरू करूया. तर यंदाच्या अवकाळी पावसामुळे शेतकऱ्यांच्या शेतपिकाचं मोठ्या प्रमाणावर नुकसान झालं. तोंडात आलेला घास निसर्गाच्या कोपाने काढून घेण्यात आला. दुसरीकडे उभ्या पिकाला कवडीमोल भाव मिळत असल्याने शेतकऱ्यांच्या अंगावर कर्जाचा डोंगर इथे उभा राहिला आहे. तर या संपूर्ण गोष्टींचा विचार करून महाराष्ट्र सरकारने डॉक्टर पंजाबराव देशमुख कर्ज सवलत योजना ही महत्त्वपूर्ण योजना सुरू केली आहे. यावर उपाय म्हणून राज्य शासनाची डॉक्टर पंजाबराव देशमुख व्याज सवलत अनुदान योजना खूपच महत्त्वपूर्ण ठरत आहे. लवकरच खरीप हंगाम सुरू होईल, यासाठी जिल्हा बँकांमार्फत कर्ज वाटपाची निश्चिती ठरविण्यात आली आहे. भाजीपाला फळपिकांसाठी या योजनेअंतर्गत 50,000 पासून 3 लाख रुपयापर्यंत कर्ज वाटप केले जात आहे. डॉक्टर पंजाबराव देशमुख कर्ज सवलत योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना 3 लाखापर्यंत अल्पमुदतीसाठी कर्ज उपलब्ध करून दिलं जातं. विहित मुदतीत म्हणजेच 365 दिवसाच्या आत किंवा 30 जून पूर्वी कर्ज भरण्याच्या शेतकऱ्यांना 3% व्याज सवलतीचा लाभ इथे दिला जातो. 3% व्याज सवलत देण्याची योजना ही सन 2021-22 पासून राज्यात सुरू करण्यात आलेली आहे. म्हणजे या योजनेअंतर्गत जर तुम्ही 50,000 रुपयापासून कर्ज काढले किंवा 3 लाखापर्यंत कर्ज काढले तर यावर जो काही इंटरेस्ट रेट असणार आहे तो फक्त 3% व्याज इथे असणार आहे. तर नक्कीच या योजनेचा शेतकरी बांधवांना फायदा इथे होणार आहे. कर्ज वाटपाची मर्यादा किती वाढविण्यात आलेली आहे? तर राष्ट्रीयकृत बँकेमार्फतच जिल्हा मध्यवर्ती बँकांनी मागील वर्षाच्या तुलनेत यावर्षी पीक कर्ज वाटपाची मर्यादा इथे वाढवली आहे. 1 एप्रिलपासून जिल्हा मध्यवर्ती बँकेचे आर्थिक वर्ष चालू झालेले असून या चालू आर्थिक वर्षात शेतकऱ्यांना वाढीव दराने कर्ज वाटप करण्यात येईल. पीक कर्जाची नियमित कर्ज परतफेड करणाऱ्या शेतकऱ्यांना जिल्हा मध्यवर्ती बँकांकडून 0% व्याजदराने 3 लाख रुपयापर्यंत पीक कर्ज उपलब्ध करून देण्यात येणार आहे. त्याचप्रमाणे 1 ते 3 लाखाच्या कर्ज मर्यादित विहित मुदतीत परतफेड केल्यास शेतकऱ्यांना 1 ते 3% व्याजदरात सवलत सुद्धा इथे दिली जाते. जर तुम्ही विहित मुदतीमध्ये तुम्ही जर तुमचं कर्ज वाटप जे काही कर्ज आहे ते तुम्ही परत केलं तर तुम्हाला 1 ते 3 टक्क्यापर्यंत व्याजदरात सवलत सुद्धा म्हणजे अनुदान सुद्धा इथे दिलं जात आहे. नक्की ही महत्त्वपूर्ण माहिती आपल्या शेतकरी बांधवांसाठी आनंदाची ठरू शकते.
फळ व फुल पिकांसाठी कर्ज किती दिले जाणार आहे? तर शेतकऱ्यांना पेरू, आंबे, डाळिंब इत्यादी फळ पिकांसाठी कर्जाची मागणी केली जाते. बँकांकडून 1 एकरापासून ते 1 हेक्टरपर्यंत 50,000 रुपयापासून ते 1 लाखापर्यंत कर्ज पुरवठा केला जातो. फुल पिकांमध्ये जेलबिरा, पॉलीहाऊससाठी बागायतदार शेतकऱ्यांकडून पीक कर्जाची मागणी ते केली जाते. मागणीनुसार बागायतदारांना 50,000 रुपयापासून 3 लाख रुपयापर्यंत कर्ज वाटप केले जाते. म्हणजे जिथे 50,000 रुपयापासून 3 लाख रुपयापर्यंत कर्ज उपलब्ध इथे तुम्हाला करून दिलं जात आहे. याबद्दलचा जो काही ऑफिशियल GR आहे तो GR पण इथे प्रसिद्ध करण्यात आलेला आहे. त्या GRची माहिती पण तुम्हाला इथे दाखवतो कशा प्रकारे माहिती आहे. इथे पाहू शकता डॉक्टर पंजाबराव देशमुख व्याज सवलत परतावा योजना. तर हीच महत्त्वपूर्ण योजना महाराष्ट्र सरकारने सुरू केलेली आहे. या योजनेची संपूर्ण माहिती या GR मध्ये पण दिलेली आहे. GRची लिंक तशी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, तिथे जाऊन तुम्ही संपूर्ण माहिती पाहू शकता. तर अशा प्रकारे संपूर्ण योजना होती मित्रांनो, जी की शेतकरी बांधवांसाठी महत्त्वाची आहे. यामध्ये एक आनंदाची बातमी म्हणजे शेतकऱ्यांना केंद्र शासनाने 3% व्याज सवलत विचारात घेऊन सदर कर्ज योजनांना 0% दराने उपलब्ध करून दिलं जात आहे. म्हणजे 0% व्याजदरावर तुम्हाला संपूर्ण लोन कर्ज इथे उपलब्ध करून दिलं जात आहे. यामध्ये 21% निधी हा महाराष्ट्र शासनाकडून असणार आहे आणि उर्वरित निधी हा केंद्र सरकारकडून असणार आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे संपूर्ण माहिती होती. मित्रांनो, तुम्हाला जर माहिती आवडली असेल तर नक्की आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला अशीच महत्त्वपूर्ण माहिती अपडेट्स मिळत राहील. चला तर पुन्हा भेटूया अशाच एक नवीन व्हिडिओसोबत. जय हिंद, जय महाराष्ट्र.